हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता तुम्हा सर्वच पात्र बहिणींना लागलेली होती. तर त्यामध्ये लाडक्या बहिणींनो एक अत्यंत महत्वाची बातमी तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. तुम्हाला डबल धमाका मिळणार आहे लाडक्या बहिणींनो, डबल धमाका. काय आहे डबल धमाका सगळं तुम्हाला सांगणार आहे, पण ही आनंदाची बातमी असणार आहे, खुशखबर असणार आहे लाडक्या बहिणींनो. कारण संजय गांधी निराधार योजना याचा हप्ता वितरणाचा जो पोर्टल त्यांचं बंद असतं ते पोर्टल बंद झालेलं आहे आणि लगेचच आता कधीही त्यांना निराधार योजनेचे पैसे वाटप होऊ शकतात. तर त्याच्याच अनुषंगाने मग लाडक्या बहिणींना सुद्धा पैसे वाटप वितरण होऊ शकतं का याबद्दलचा डबल धमाका आलेला आहे. सोबतच एक न्यूज आली होती, बेचाळीस लाख बहिणी अपात्र ठरणार आहे. सरकार तर बोगस आहे, कारण की लाडक्या बहिणींसाठी काहीच शब्द किंवा काहीच प्रतिक्रिया द्यायला तयार नाही आहे. स्वतः आदित्यनी याबद्दल प्रतिक्रिया द्यायला पाहिजे, कारण तुम्ही जर बघितलं असेल डिसेंबरचा मग निराधार हप्ता त्यांना डिसेंबरमध्ये मिळाला निराधार बहिणी भावांना, आणि ज्याने आपला नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा त्यांना त्याच महिन्यामध्ये मिळाला. पण लाडक्या बहिणींबद्दल हे सरकार अजूनही मौन का, की या लाडक्या बहिणींचे पैसे त्यांनी निवडणुकीसाठी वळवले का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करणे अत्यंत गरजेचं आहे. आणि जर आपण हातावर हात देऊन बसलो तर तुम्हाला लक्षात घ्या सोळा जानेवारी नंतरच पैसे मिळणार आहेत. मला तर वाटत नाही आता डिसेंबर महिन्यामध्ये कुठल्याही स्थितीमध्ये वितरण करतील. पण लाडक्या बहिणींनो जर आपण हातावर हात देऊन ठेवून राहिलो तर आपल्याला सोळा जानेवारी नंतर, मी सोळा म्हणतो, सोळा सतरा अठरा एकोणीस जानेवारीच्या नंतरच पैसे वितरण सुरू होईल, कारण तिथे सोळा सतरा सॅटर्डे आणि संडे आलेला आहेत. म्हणून लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, जर आपण हातावर हात देऊन बसलो तर सरकार अजूनही वितरण देणार नाही. बघा एक न्यूज आता तुम्हाला दाखवतो. आपणास सूचित करण्यात येते की डीबीटी प्रणालीवर दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सात वाजल्यापासून तर चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री आठ पर्यंत वाजेपर्यंत पोर्टल वरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. हा डायरेक्टली मेसेज घेऊन आलाय निराधार योजनेसंदर्भातला. तर बघा असाच मेसेज आपल्या लाडकी बहीण योजनेसाठी का येत नाही आहेत, का त्या पोर्टलवर दिसत नाही आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला आपल्याला का दिसत नाही आहेत? इथे सरकार पुढे प्रश्न उपस्थित करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि लाडक्या बहिणींनो वन इंडियाची सर्वात महत्त्वाची बातमी आली आहे, लाडकी बहीण योजनेचा डबल धमाका आता तुम्हाला भेटणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे कधीही तुम्हाला मिळू शकतात, कारण इथे जर झालाय निराधार योजनेसाठी जर पैसा आहे तर लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसा आहे. आणि लाडक्या बहिणींनो जर आपल्याला जानेवारीच्या पहिल्या वीकमध्ये मिळाला नाहीत, आता डिसेंबरमध्ये तर पॉसिबल नाही, आजची सुट्टी आहे, उद्या शुक्रवार, परवा शनिवार आणि मग रविवार, मग तीस एकतीस बत्तीस सॉरी एकोणतीस तीस एकतीस याच्यामध्ये तुम्हाला तर भेटणारच नाही आहे. कारण लाडक्या बहिणींनो तुम्ही विचार करा, द्यायचे असते बावीस तारखेनंतर कोणतेही कारण नव्हते आणि निवडणूक आयोगाने ऑलरेडी हिरवा कंदील दिलेला होता, तर बावीस तारखेनंतर वितरण होणं अपेक्षित होतं, पण सरकारने केलेलं नाही आहे. मग आता का करणार? आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की सरकार एक सोबत साडेचार हजार रुपये देऊ शकतं का, हाही प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तर याचं उत्तर आहे सरकार ॲट अ टाइम साडेचार हजार रुपये देऊ शकत नाही. म्हणजेच काय, जर वितरण पुढल्या महिन्यामध्ये गेलं, जानेवारी महिन्यामध्ये गेलं, तर तू आपल्याला एक सोबत नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे भेटतील का? तर याचं सरळ सरळ उत्तर आहे नाही म्हणजे नाही. म्हणून सरकारने लवकरात लवकर नोव्हेंबर आणि डिसेंबर, कारण की आता डिसेंबर तर संपतच आलाय, तर नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र द्यावे ही मागणी करतोय. आणि सोबतच या बहिणींना का बरं पैसे लेट देत आहे याचंही स्पष्टीकरण सरकारने द्यावं, अन्यथा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये भयंकर मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तीन हजार रुपये मिळणार का? तर मला असं वाटतं हंड्रेड पर्सेंट मिळणार, पण यासाठी जी आर येणं महत्वाचं आहे. जर जी आर आला नाही तर तुम्हाला डिसेंबर महिन्याचा हप्ता भेटणार नाही, फक्त नोव्हेंबर महिन्याचाच हप्त्याचा जी आर आलेला आहे, बरोबर. आणि लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्वाचं म्हणजे निवडणूक झाली ना, आता निवडणूक पण आहे महानगरपालिकेची, याच्यामध्ये सरकारला पैसा द्यायचा आहे, पैसा पुरवायचा आहे, तर इथला पैसा त्या ठिकाणी त्या बाजूला वळवणं सरकारकडे मोठी गोष्ट नाही आहे. म्हणून मला तरी पर्सनली असं वाटतं की सरकारने कुठेतरी ना लाडकी बहीण योजनेचा जो पैसा आहे तो कुठे वळवलेला आहे, आपल्या निवडणुकीकडे. तुमचं मत काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की तुमचं मत लाडक्या बहिणीनं महत्वाचं आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओला प्रतिसाद देता त्याच पद्धतीने पुढे द्या, जेणेकरून आपण ज्या पद्धतीने सरकारवर टीका करतो, महाराष्ट्रातील कोणताच यूट्यूब चॅनल किंवा महाराष्ट्रातील कोणताच व्यक्ती सरकारवर टीका करत नाहीये. आणि हे जर आपण केलं नाही तर आज महाराष्ट्राचा सिटीजन किंवा भारतीय नागरिक म्हणून आपण कुठेच नाही आहे. म्हणून मला असं वाटतं लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत तुम्ही व्हिडिओ पोहोचवावं, जेणेकरून आपला हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचेल आणि त्याच्या माध्यमातून सरकारवर आपण कोणत्या पद्धतीची टीका करतो हे सरकारच्या लक्षात येईल आणि आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे त्यांच्या अकाउंटला जमा होतील. तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र द्यावे, महानगरपालिका निवडणूक पुढे आहेत आणि लाडक्या बहिणींनो एकतीस डिसेंबर पूर्वी तुमची ई केवायसी करणं अत्यंत गरजेचे आहे, अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही तुमची ई केवायसी केली नाही कधीपर्यंत, एकतीस डिसेंबर पूर्वी, तर समजून घ्या तुमचा लाभ तिथून तर पूर्णपणे बंद होणार आहे. म्हणून ज्याही बहिणी आता राहिलेल्या असतील ई केवायसी करण्याच्या, त्या सर्वच बहिणींनी ई केवायसी लवकरात लवकर करा.
लाभार्थीसाठी महत्त्वाची सूचना नोंद घ्या, तुमचे बँक खाते जर बंद असेल, गेल्या सहा महिन्यापासून व्यवहार झाले नसतील तर ते बँक खाते त्वरित सुरू करा, अन्यथा पैसे बाउन्स होऊ शकतात आणि तुम्हाला पैसे भेटणार नाही. आणि त्याच्यानंतर तुमच्या मनातील काही प्रश्न आहेत, या प्रश्नांना घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे लाडक्या बहिणींनो. बघा, पहिला प्रश्न आहे, नोव्हेंबरचा हप्ता मिळाला का? तर लक्षात घ्या, नोव्हेंबरचा हप्ता कोणत्याच बहिणीला मिळालेला नाही. त्यानंतर आता जर नोव्हेंबरचा हप्ता भेटलेला नाही तर मग डिसेंबरचाही सोबत मिळणार का? तर याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन्ही हप्ते एकत्र मिळतील, म्हणजेच आपल्याला तीन महिने सॉरी तीन हजार रुपये दोन महिन्याचे एकत्र मिळतील. पण यासाठी डिसेंबर महिन्याचा जी आर येणं प्रसिद्ध होणं गरजेचं आहे, अन्यथा तेही होणार नाही. नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार? नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरच्या हप्त्यासोबतच वितरित केला जाणार आहे. नवीन सरकारचे गठन आणि प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतर पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पैसे जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. पण मला असं वाटत नाही, ही न्यूजवाल्यांना दिलेली बातमी आहे. मला असं वाटतं की आता आपल्याला जानेवारीमध्येच पैसे वितरण होतील, पण जानेवारीमध्ये कधी होतील हे सुद्धा बघणं या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं असतील. नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र मिळणार का? तर याचं उत्तर आहे होय, एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही मिळून आपल्याला तीन हजार रुपये जमा होऊ शकतात आपल्या अकाउंटला. ही अत्यंत महत्त्वाची डबल धमाका ऑफर होती की आपल्याला भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर ज्या बेचाळीस लाख बहिणी अपात्र ठरणार आहेत, तर खरंच आहेत का? तर मला तरी वाटतं ही खरंच न्यूज आहे, या बहिणी अपात्र ठरणार आहेत. नंतर तीन हजार रुपये कोणाला मिळेल? बरोबर बघा, मी हा सुद्धा प्रश्न आणलाय. ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह आहे, ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह आहेत त्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाहीये, त्यांनी एकतीस डिसेंबर पूर्वी ई केवायसी पूर्ण केली आहे, अशा लाभार्थ्यांनी तीन हजाराचा हप्ता मिळू शकतो. बघा, इथे मला असं वाटतं ई केवायसी ची गरज नाही. या न्यूज वाल्यांनी काय सांगितलं की ई केवायसी पाहिजे, तर ई केवायसी ची गरज नाही. नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता यासाठी ई केवायसी ची गरज नाही. हा, तुम्हाला जानेवारीच्या नंतरचे जर हप्ते द्यायचे असतील तर सरकार हंड्रेड पर्सेंट ई केवायसी ची तिथे प्रक्रिया पूर्ण करून तुमची तपासणी करून तुम्हाला निकष लावून सांगतील. पण सतरावा आणि अठरावा हप्त्यासाठी तुम्हाला ई केवायसी ची गरज नाही म्हणजे नाही. ई केवायसी करण्याची अंतिम तारीख काय? एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हीच विचार करा, आज पंचवीस डिसेंबर आहे आणि इथून सहा दिवस बाकी आहे. सहा दिवस म्हणण्यापेक्षा आपण पाचच दिवस म्हणू. या पाच दिवसांमध्ये जर तुम्ही तुमची ई केवायसी केली नाही तर तुमचा लाभ बंद होईल. मग अशा अनेक लाख लाडक्या बहिणी आहेत, त्यांना ओ टी पीच जात नाही आहे, त्यांचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, तिकडे अंगणवाडी सेविका अजूनही डॉक्युमेंट्स घ्यायला तयार नाही आहे. काही काही ठिकाणी आहे ना अंगणवाडी सेविका डॉक्युमेंट्स घेत नाही आहे, असे अनेक मेसेजेस आपल्या कमेंट बॉक्समध्ये आले होते. मग त्या बहिणींनी काय करावं? ज्या बहिणी एकल आहेत, ज्या बहिणींचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत, अशा बहिणींनी काय करावं? ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही त्या बहिणींनी काय करावं? तर सरकारने याबद्दल लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आणि लाडक्या बहिणींनो, आदितीताई एक महिला असून तुमच्या समस्या समजून घेत नाही आहेत, तर हे तर भाऊ तर आपल्या करप्शनमध्ये आपल्या मुलांना वाचवण्यासाठी आपल्या कमेंटसाठी किती आहे बिझी आहे, तर तुमच्या समस्या कोण जाणून घेणार? तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही आवाज उठवणं, तुमचा आवाज बुलंद करणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा हे सरकार तुमच्या आवाजाला कधीही दाबू शकतं. योजनेचे हप्ते रखडण्याची प्रमुख कारणे काय? म्हणजे तुमचे हप्ते का बरं आता थोडेसे रखडलेले आहेत? निवडणूक आचारसंहिता, बरोबर, निवडणूक आचारसंहिता, आचारसंहितेमुळे शासकीय निधीच्या वितरणावर निर्बंध आलेले आहेत. पहिला, ई केवायसी अपूर्ण असणे, अनेक महिलांना अद्याप आधार पडताळणी केलेली नाही आहे. बँक खाते आधार लिंक नसणे, डीबीटी सारखे जे आपण म्हणतो, जे बँक सीडिंग म्हणतो ते अजून झालेलं नाही आहे. अर्जातील त्रुटी, काही अर्ज अजूनही रिव्ह्यू प्रोसेसमध्ये आहे आणि पेंडिंग स्थितीमध्ये आहे. It might be possible होऊ शकतं, याच्यामुळे पण होऊ शकतं. पण मला असं वाटतं जे बॅक ऑफ the mind असतं तर त्याचं कारण काय लाडक्या बहिणींनो? त्याचं कारण हे आहे की आपल्या लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये इलेक्शनसाठी जो निधी आलेला होता तो निधी अपुरा पडला असेल, म्हणून त्यांनी लाडक्या बहिणीचा निधी त्या ठिकाणी वळवलेला असेल. ई केवायसी केल्यानंतर पुढे काय करावे? तर काहीच नाही लाडक्या बहिणींनो, तिथे तुमची ई केवायसी अप्रूव्ह झाली म्हणजेच तुमची अप्रूव्ह स्टेटसमध्ये आणि तुम्हाला काही दिवसांमध्ये अकाउंटला पैसे येण्याची दाट शक्यता आहे. मग आजची जर तारीख बघितली तर आजची तारीख आहे पंचवीस तारीख, तर आज तर सुट्टीच आहे, आज येणार नाही. आलं तर it might be possible उद्याला काहीतरी होऊ शकतं की फेसबुक हँडलला होईल, नाही झालं तर समजून घ्या सत्तावीस अठ्ठावीसला येणार नाही. मग हे राहिले तीन दिवस आणि तीन दिवस राहिले म्हणजे एकोणतीसला सांगतील, तीस एकतीसला येतील. पण मला असं वाटत नाही. आता मला असं वाटतं की तुम्हाला वीस एकवीस बावीस तेवीस जानेवारीलाच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात, असं आता माझी स्वतःची वैयक्तिक मागणी आहे किंवा असं मला वाटतंय. पण या वीस एकवीस बावीसला जर तुम्हाला वितरण झाले तर लक्षात घ्या तुम्हाला दोनच महिन्याचे पैसे मिळतील, असं नाही की तीन महिन्याचे. याच्या अगोदर जर आला तर खूप वेल अँड गुडच आहे, कारण की अनेक लाडक्या बहिणींची जे मुलांची आरोग्य आहे, शिक्षण आहे, काही त्यांच्या डेली रुटीन्स आहेत, या पंधराशे आणि पंधराशे म्हणजे तीन हजारावर हजारावर अवलंबून असतात. आणि आज देतो उद्या देतो, त्याच्यापेक्षा सरळ सरकारने सांगायला पाहिजे की तुम्हाला या या दिवसाला पैसे देतो, तर लाडक्या बहिणी टेन्शनमध्ये येत नाही, कशाला त्या तुमची आस लावून बसतात. तर हे सुद्धा सरकारने या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर ही न्यूज आहे लाडक्या बहिणींनो, ज्या पद्धतीने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा आणि तुमच्या प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे सरकार खरंच बोगस आहे, पण सरकारने लाडक्या बहिणींचा विचार करून लवकरात लवकर पैसे वितरण करावे, अन्यथा खूप उशीर होऊन जाईल आणि एकदा साप गेल्यानंतर काठी मारून काठीच तुटेल, साप मरणार नाही. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, तुमचे कोणी मित्र मैत्रिणी सोबत मुलं बाळं असतील आणि त्यांना जर GK Academy हे जे माझं ॲप आहे GK Academy, तुम्ही त्या ॲपला डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरवरून आणि तिथे मी स्वतः as a educator, as a शिक्षक म्हणून upsc आणि mpsc चे जे पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल आहे तो त्या ठिकाणी घेतो. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन GK academy app download करा, तिथे तुम्हाला सगळं माझ्याबद्दल मिळेल, सगळी इन्फॉर्मेशन मिळेल. आता लाडक्या बहिणी इथं थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.